आदरणीय नितेश राणेसाहेब कॅबिनेट मंत्री झालेत आणि यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला एक गती प्राप्त होईल याची आम्हाला खात्री आहे. आदरणीय राणेसाहेबांनी या जिल्ह्याची ओळख या महाराष्ट्रातच नव्हे तर या देशामध्ये एक विकासाच्या दिशेने झेपावणारा जिल्हा म्हणून यापूर्वीच निर्माण केलेली आहे. आणि त्यानंतरच्या काळामध्ये आत्तासुद्धा आदरणीय चव्हाण साहेबांनी सुद्धा खूप चांगले प्रयत्न या जिल्ह्याच्या विकासासाठी केले आहेत. आणि आज एक चांगला योगायोग इतक्या वर्षानंतर जुळून आला की राणेसाहेब केंद्रात खासदार म्हणून गेले आहेत. या ठिकाणी आदरणीय निलेशजी कुडाळ मालवण मतदारसंघातनं आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करतायत आणि नितेश राणेसाहेब त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्रीसुद्धा झाले आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर या जिल्ह्यामधले शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, व्यापाऱ्यांचे प्रश्न असतील, उद्योजकांचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न मांडत असताना या जिल्ह्यामधला जो महत्त्वाचा एक घटक आहे मच्छीमार, आणि या मच्छीमारांसाठी सुद्धा आजच आपण बघितलं आहे की निलेश राणे साहेबांनी खूप आक्रमकपणे काही मुद्दे या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आणि खऱ्या अर्थाने या मच्छीमार हा सुद्धा एक शेतकरी आहे, त्याच्यासाठी सुद्धा खऱ्या अर्थाने खूप काम केलं पाहिजे. आणि मला आता या निमित्ताने खात्री आहे की समुद्रकिनाऱ्यापासून सह्याद्रीपर्यंत सगळ्या समाजातल्या घटकांना न्याय देण्याची भूमिका या नेत्यांच्या माध्यमातून निश्चितपणे घेतली जाईल आणि त्यासाठी काम करण्याची प्रेरणा या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना आम्हाला मिळाली आहे. आणि म्हणून मी मनापासून त्यांच्या या सगळ्या वाटचालीला शुभेच्छा देतो आणि जिल्हावासियांना एक त्या निमित्ताने खात्री देतो की या पुढच्या काळामध्ये हे जे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते निश्चितपणे मार्गी लावण्यासाठी आम्ही सगळेजण काम करू आणि ते निश्चितपणे मार्गी लागतील याचीसुद्धा आम्हाला खात्री आहे.